श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या मनात असा कधी प्रश्न आला का की मार्ग मिळत नाही स्वामी, मी काय करू? प्रश्नांची उत्तरे मिळत नाही स्वामी, मी काय करू? मित्रांनो, जर तुम्हाला मार्ग मिळत नसेल, समोर असलेल्या प्रश्नांची उत्तर मिळत नसतील, तर 2 मिनिटं काढून हे नक्की ऐका, हा व्हिडिओ नक्की बघा. स्वामींवर विश्वास असेल, अतूट विश्वास असेल तर हे 2 मिनिटं नक्की ऐका. मित्रांनो, या जगात असा कोणताही व्यक्ती नाही ज्याच्या जीवनात अडचणी नाही, संकटे नाही, दुःख नाही, समस्या नाही. गरीब असो अथवा श्रीमंत, प्रत्येकाला काही ना काही अडचणी, समस्या, संकट असतातच. जेव्हा जीवनात खूप अडचणी येतील मित्रांनो, किंवा तुम्हाला आता असं वाटत असेल की मला चारही बाजूंनी संकटांनी घेरलेलं आहे, मला मार्ग मिळत नाहीये, मला समोर असलेल्या प्रश्नांची उत्तर मिळत नाहीये, माझ्या मदतीला कोणी नाहीये, मी एकटा पडलोय असं तुम्हाला वाटत असेल तर एक छोटंसं काम तुम्ही नक्की करा. याने तुम्हाला मार्ग सुद्धा मिळेल, प्रश्नांची उत्तरे सुद्धा मिळतील आणि कोणीतरी तुमच्या मदतीला नक्की धावत येईल. मित्रांनो, बऱ्याचशा समस्या असतात, अडचणी असतात, आपण कोणाला सांगू शकत नाही, आपण लपवून ठेवतो, मनातल्या मनात ठेवतो आणि त्याचा त्रास कधी कधी आपल्याला सहन होत नाही. मग अशा वेळेस आपण आपल्या घरात स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटो समोर जाऊन बसायचं किंवा वेळ असेल, जमत असेल तर केंद्रात जा, मठात जा आणि तिथे बसा, शांत बसा, काही करू नका. तुम्हाला काही करायचं नाही, फक्त तिथे जाऊन बसायचं आहे, स्वामींना नमस्कार करायचा आणि स्वामींकडे बघत मनातल्या मनात हात जोडून स्वामींना सांगायचं की काय सुरू आहे जीवनात, काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत, कोणते मार्ग मिळत नाही, तुम्ही कुठे अडकलाय, कोणत्या अडचणींनी तुम्हाला घेरलंय हे स्वामींना सांगा आणि विनवणी करून स्वामींना प्रार्थना करा की मदत करा स्वामी, मदत करा स्वामी, मदत करा स्वामी. एवढी प्रार्थना तुम्हाला स्वामींच्या समोर करायची आहे. मित्रांनो, एवढी प्रार्थना तुम्ही मनापासून, मनोभावाने, आत्मविश्वासाने केली तर साक्षात्कार नक्की होतो, कारण प्रत्येक भक्ताला पावणारे ते स्वामी आहेत. म्हणून ही प्रार्थना तुम्ही केली, काही दिवसातच तुम्हाला मार्ग मिळेल, प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची मदत नक्की करून जातील. फक्त तुमची भावना खरी हवी, तुमचा विश्वास खरा हवा, तुमची भक्ती खरी हवी. मार्ग मिळत नाहीये स्वामी, मी काय करू हा प्रश्न पडलाय, स्वामींच्या मठात, केंद्रात जा, स्वामींच्या समोर बसा, स्वामींना सांगा. कोणाला सांगू नका, कोणी मदत करणार नाही, स्वामी करतील, ते येतील, नक्की येतील. श्री स्वामी समर्थ.